नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 500 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 45,000चा निव्वळ नफा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 500 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात 45,000चा निव्वळ नफा. जर आपल्यालाही दर महिन्याला 500 गावरान कोंबड्यांपासून कमवायचा असेल 45,000चा निव्वळ नफा, तर यासाठी कोणत्या पद्धतीनं नियोजन करावं लागणार आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत आपण सर्वांनी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 500 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात 45,000चा निव्वळ नफा. जर आपल्यालाही गावरान कुकूटपालन करायचं आहे आणि याच्यातून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ सविस्तर बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 500 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कशा पद्धतीने आपण 45,000 रुपये कमावू शकतो याबद्दल मार्गदर्शन मिळणार आहे. या ठिकाणी मार्गदर्शनासाठी या व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की Risingstar parbhani प्रस्तुत करत आहे आपल्या सर्वांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. आजवर आपली समस्या होती की आपल्याला कुकूटपालन या व्यवसायामध्ये मार्गदर्शन करणारं कुणी नव्हतं, आपल्याला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं. पण आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला अचूक मार्गदर्शन करणार आहे Risingstar parbhani आणि रायझिंग स्टार परभणीची टीम. या मार्गदर्शनामध्ये मित्रांनो तुम्हाला खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल माहिती मिळणार आहे. या मार्गदर्शनामध्ये मित्रांनो कोंबडीचं आणि पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन मिळणार आहे. याच्यामध्ये लसीकरण केल्यानंतर देखील कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती जर आजार आले तर त्या ठिकाणी त्यांना कोणता औषधोपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन दिलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्लांचं उत्पादन कसं प्राप्त करायचं याबद्दल मार्गदर्शन आपणास मिळणार आहे. व याचबरोबर मित्रांनो ही पिल्ल निघायला यायचं संगोपन वगैरे कसं करायचं याचीही माहिती दिली जाणार आहे. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कुठं कशी कधी करायची की ज्यामुळे होईल आपला फायदा, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सोबत Risingstar parbhani आणि रायझिंग स्टार परभणीची टीम राहणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना गावरान कुकूटपालन करायचे व या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचे त्यांच्यासाठी एक या ठिकाणी महत्त्वाची सूचना व सल्ला की आजच तुम्ही रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कमावू शकतात या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं याबद्दल घेऊयात माहिती. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, सर आम्हाला तुमच्या ट्रेनिंगमध्ये सामील व्हायचं पण कसं व्हायचं यासाठी तुम्ही संपर्क साधा लखन सराशी. त्यांचा क्रमांक आहे 8421826262. जसा लखन सरांसोबत तुमचा कॉन्टॅक्ट झाला, लखन सरांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर 8265088460 किंवा 8265088460 हा नंबर पाठवतील. या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवले की मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन मिळायला सुरू होईल. व अवघ्या 500 रुपयाच्या असणाऱ्या या मार्गदर्शनामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त मिळणार आपल्याला आणि या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. जर आपल्याला गावरान कुकूटपालन करायचं आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर मित्रांनो आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला सामील व्हा. त्यासाठी संपर्क साधा 8421826262. आता मुख्य विषयाकडे वळूयात मित्रांनो की फक्त 500 गावरान कोंबड्यांपासून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 25,000चा निव्वळ नफा. कसा ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जर आपल्याकडे 500 गावरान कोंबड्या आपण निर्माण केल्या, मी म्हणतो सुरुवातीला कठीण आहे पण एखाद्या 50-50 कोंबड्या घेतल्या, मशीन घेतली, त्यातून आपण पिल्ले काढली, 5-6 महिने आपण या ठिकाणी प्रयत्न केला आणि 500 गावरान कोंबड्या आपल्याकडे झाल्या, जवळपास 75-80 कोंबड्या झाली की आपलं काम संपलं. कसं सांगतो, जर 500 गावरान कोंबड्या आपल्यापाशी झाल्या मित्रांनो तर या 500 गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून आरामशीर पद्धतीने आपल्याला दिवसाला 225 ते 250च्या आसपास अंडे मिळणार. या 225 अंड्यांना आपण सध्याचा बाजारभाव कमीत कमी 10 रुपये पकडून चाललो तर 225 गुणिले 10 म्हणजे 2250 रुपये. यामध्ये खाद्य खर्चाचा विचार केला तर मित्रांनो तुम्हाला खाद्य खर्च जास्त लागू शकतो, पण जे माझे कुक्कुटपालक बांधव रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन आहेत मित्रांनो, त्यांचा खाद्य खर्च हा फक्त 1 रुपया दिवसाचा ऍडजस्ट होत असतो. मग खाद्य खर्च 1 रुपयात ऍडजस्ट झाला की मला सांगा 500 रुपये कोंबड्याला, 75 रुपये कोंबड्यांना, म्हणजे 575 रुपये कोंबडी प्लस कोंबडी यांचा खाद्य खर्च 25 रुपये आगाऊ आपण या ठिकाणी पकडून चालू. 575 प्लस 25 रुपये म्हणजे मित्रांनो 600 रुपये या ठिकाणी लक्षात घ्या. 2250 मधून 600 रुपये मायनस केले तर राहणारी रक्कम 1650 रुपये आहे. आणखीन 150 रुपये आपण अधिकचे एक्स्ट्रा खर्चासाठी पकडू बा, कधी मधी Lasikaran ला लागली किंवा इतर खर्चाला लागले तर 1650 रुपयातून 150 रुपये वजावट केली तर 1500 रुपये शिल्लक राहतात. म्हणजे लक्षात घ्या, दिवसाला 1500 म्हणजे महिन्याला 45,000, म्हणजे अवघ्या 500 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण सहजगत्या या ठिकाणी दर महिन्याला कमावू शकतो 45,000चा निव्वळ नफा. जर आपल्याला ही गावरान कुकूटपालन करून या व्यवसायातून कमवायचा असेल दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा, तर लक्षात ठेवा 500 गावरान कोंबड्यांचाही फार्म तयार करून आपण सहजगत्या आरामशीर पद्धतीने या व्यवसायातून कमावू शकतो 45,000चा निव्वळ नफा, तोही दर महिन्याला. मग आपल्याला या ठिकाणी गावरान कुकूटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. कारण याच्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक बारीक सारी गोष्ट तुम्हाला सांगितली जाते, याच्यामध्ये असणारी प्रत्येक बारीक सारी गोष्ट शिकवली जाते, ज्यामुळे मित्रांनो येणाऱ्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या सर्व अडचणी दूर होतात. मला सांगा आज 500 रुपयात काय ते काहीच येत नाही, हे 500 रुपये मी माझ्यासाठी घेत नाही, तर माझ्यासोबत जी टीम काम करते त्यांच्यासाठी. अहो, एका रुपयात एका दिवसाचा कोंबडीचा खाद्य खर्च ॲडजस्ट झाला तर दिवसाला 1 रुपया एका कोंबडी मागं वाचतो. मला सांगा, 1000 कोंबड्या तुमच्याकडे असतील तर 1000 गुणिले 1 म्हणजे 1000 रुपये रोजचे वाचले तर महिन्याला 30,000, वर्षाला 3,60,000. मग त्यातून 500 रुपये गेलं तर काय वाईट आहे का? हा विचार करा. आणि मित्रांनो, तात्काळ रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. जर खरंच तुम्हाला गावरान कुकूटपालन करायचंय, खरंच या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा, तर तुम्हाला आधुनिक तंत्र व असणाऱ्या अद्भुत संकल्पनांचा वापर करावा लागेल. यासाठी रायझिंग स्टार परभणी सोबत जोडल्या जावं लागेल. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो संपर्क साधा 8421826262 वर. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा पिन त्या ठिकाणी आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर त्या ठिकाणी 8265088460 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग ही प्रोसिजर कंप्लीट झाली की मित्रांनो या ठिकाणी काय होतंय की तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश दिला जातो. आणि एकदा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश दिला तर जगातील कोणती शक्ती आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला अजिबात वंचित करू शकणार नाही. म्हणून तात्काळ व त्वरा करा मित्रांनो आणि रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. तर मित्रांनो ही होती संकल्पना ज्याच्यामध्ये आपण बघितलं मित्रांनो की अवघ्या 500 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो या ठिकाणी 45,000चा निव्वळ नफा. स्वप्न पूर्ण करून जर या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडून जर भविष्य लाखोंच्या नफ्यासाठी उज्ज्वल करायचं असेल तर आजच रायझिंग स्टार परभणी सोबत जोडले जा. संपर्क साधा 8421826262 वर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची भविष्यातील मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती की अवघ्या 500 गावरान कोंबड्यांपासून आपण दर महिन्याला कशा पद्धतीने कमावू शकतो 45,000चा निव्वळ नफा, ही माहिती, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.